मिळालाच पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांचा अधिकार आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिल्यानंतर तिला त्या व्यक्तीला कम किमान वेतन दिलं पाहिजे, जे किमान वेतन सव्वीस हजार रुपये पडतं. म्हणजे आशांना सव्वीस हजार रुपये आणि गटप्रवर्तकांना एकतीस हजार रुपये ते मिळालं पाहिजे. दिवाळी बोनस मिळाला पाहिजे. रिटायरमेंट नंतर पाच लाख रुपये एक मुस्त राशी मिळाली पाहिजे म्हातारपणामध्ये आपला प्रपंच चालवण्याकरता. दहा हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे. नवीन कामगार कायद्यामध्ये काय आहे? नवीन कामगार कायद्यामध्ये हे आहे की प्रत्येकाला बारा तास काम करावंच लागेल, बारा तास काम करावंच लागेल. आम्ही काम एक मे कामगार दिवस आम्ही साजरा करतो, जागतिक कामगार दिवस साजरा करतो. का करतो? एक मे एकोणीसशे एकवीस रोजी जे कामगारांची सर्वात मोठी लढाई लढण्यात आली होती आणि त्या लढाईची सुरुवात जी झाली होती एकोणीसशे अठरा पासून, शिकागो शहरापासून.